सेटलमेंट येथे पारधी समाजातील दिवंगत मान्यवरांच्या स्मरणार्थ क्रिकेट स्पर्धेचे आयोजन. सोलापूर शहरातील सेटलमेंट परिसरात कैलासवासी रामजी काळे, कैलासवासी मोहन काळे आणि कैलासवासी नंदिनी चव्हाण या दिवंगत मान्यवरांच्या स्मरणार्थ टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा भरवण्यात आल्या असून त्याचे उद्घाटन भाजपचे अनुसूचित जमाती मोर्चाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्या राजश्री चव्हाण, आदिवासी प्रकल्प अधिकारी धनंजय झाकर्डे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या पार्वतीबाई काळे यांनी केले. प्रारंभी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची पूजा करून महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. जिल्ह्यातील दहा क्रिकेट संघ या स्पर्धेत सहभागी झालेले आहेत. प्रथम पारितोषिक पोलीस हवालदार कैलासवासी रामजी काळे यांच्या स्मरणार्थ वीस हजार रुपयाचे बक्षीस आहे, तर द्वितीय पारितोषिक कैलासवासी मोहन काळे यांच्या स्मरणार्थ दहा हजार रुपये ठेवण्यात आले असून तिसरे बक्षीस कैलासवासी नंदिनी चव्हाण, दामले वस्ती, मुळेगाव रोड, सोलापूर यांच्या स्मरणार्थ पाच हजार रुपयाचे ठेवण्यात आलेले आहे. यावेळी भाजपचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अनिल चव्हाण, महेश काळे, मनोज काळे, मंगला काळे, सिद्धाराम चव्हाण, सूरज चव्हाण, संदीप काळे, गोपाल काळे, किसान चव्हाण, सुरेंद्र काळे, सोमनाथ काळे, दत्ता चव्हाण, विशाल चव्हाण, विनायक काळे, उमेश काळे, कुणाल काळे, गजानन चव्हाण, श्रीकांत चव्हाण, श्रीकांत चव्हाण, यशवंत काळे कुंभारी यांच्यासह अन्य उपस्थित होते.
ए मारेल मारेल ए मार्क
काही लक्ष ठेवा बॉलवर, फक्त बॉलला बघायचं.
अनिल बाबाने.
चला.